नमस्कार मंडळी, मी शीतल आणि आमच्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्र ही संत भूमी आहे. अनेक महान संतांनी आपल्या तपश्चर्येद्वारे या महाराष्ट्राला पावन केले आहे. कलियुगी चमत्कार मांदळीचे आत्मागिरी, एकतत्वी ईश्वर नाम तया म्हणती आत्माराम. आज आपण आत्माराम बाबा कोण आहेत व ते कसे मांदळी गावी अवतीर्ण झाले, त्यांचे चरित्र, जीवन प्रवास ही संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग पाहूयात. निवृत्तीनाथांची पालखी चरण पादुका ज्या मार्गावरून पंढरपूरकडे जातात त्याच मार्गावर अहिल्यानगर पासून पुढे 40 किलोमीटर अंतरावर मांदळी हे गाव आहे. पूर्वी या गावाचे नाव मांदियाळी असे होते, परंतु भाषिक बदलामुळे ते मांदळी असे प्रचलित झाले. मांदळी या ठिकाणी शके 1666 साली पंचदशनाम जुना आखाडा वाराणसी काशीचे साधू महंत लालगिरी स्वामी यांनी संजीवनी समाधी घेतली. त्यांच्यानंतर अनेक गुरु शिष्य परंपरेतील साधकांनी या ठिकाणी समाध्या घेतल्या. आजच्या वर्तमान काळात ब्रह्मलीन महंत मोतीगिरी यांचे शिष्य ब्रह्मलीन महंत शंकरगिरी यांचे शिष्य महंत आत्मारामगिरी गेली 27 वर्ष झाली एकाच अवस्थेमध्ये तप साधना करत आहेत. योगी जैसा ज्ञानेश्वरी तैसाची दिसे भुवरी, मांदियाळी आत्मागिरी नाम जपे बैसले. ज्याप्रमाणे ज्ञानेश्वर महाराजांनी योग्याची लक्षणे आपल्या ग्रंथात सांगितली आहेत, त्या लक्षणारूप योगी धर्तीवर दिसत आहे. तो योगी म्हणजे नाम जपासाठी साधनेमध्ये निरंतर तल्लीन असणारे मांदळीचे आत्मागिरी बाबा गेली 27 वर्षापासून असेच पडलेले आहेत. असे म्हणतात की हे जर गायला लागले तर 2-2 महिने थांबत नाहीत, ते गातच राहतात. जणू ते मानसिक रूपाने भगवत लीलेमध्ये प्रवेश करतात. महान तपस्वी आत्मारामगिरी स्वामी महाराज यांचा जन्म वडील श्री तुकाराम गाडीलकर व आई हौसाबाई तुकाराम गाडीलकर यांच्या घरात हंगेवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर येथे झाला. परंतु घरच्या परिस्थितीमुळे त्यांचे आई वडील मध्य प्रदेशातील इंदोरमध्ये कामधंद्यासाठी गेले होते. तुकाराम गाडीलकर हे आध्यात्मिक वृत्तीचे गृहस्थ होते. ते भजनामध्ये, कीर्तनामध्ये पखवाज वाजवत असत. एकदा कैकाडी महाराजांचे शिष्य पुंडलिक महाराज म्हणजे परीट बाबा बद्रीनाथ यात्रेनिमित्त भ्रमण करताना इंदोर या ठिकाणी कीर्तनासाठी थांबले.
त्यांच्या कीर्तनामध्ये तुकाराम बाबा पखवाज वाजवत होते. परीट बाबांना एक गोष्ट आधीच समजली होती, हे पखवाजे महाराष्ट्रातील आहेत. त्यांना आपला मुलगा शीलनाथ महाराजांच्या धुनी आश्रमामध्ये साधू करायचा आहे. त्यांनी कीर्तन सेवेकरता कुळी कन्या पुत्र होसी जे सात्विक हा अभंग निवडला. त्यातून त्यांनी महाराष्ट्रातील मांदळी या ठिकाणी लालगिरी स्वामींच्या आश्रमात सेवेकरता एक मुलगा दत्तक हवा आहे असे सूचक विधान केले. तुकाराम बाबांना हे मार्गदर्शन मिळाले. ही संधी सर्वोत्तम आहे, याचा स्वीकार करावा व आपल्या जन्मभूमीत परत जावे. मांदळी म्हणजे आपल्या श्रीगोंदा तालुक्याच्या सीमेवरील कर्जत तालुक्यातील गाव आहे. नंतर बाबांचे वडील घरी गेले. त्यांनी सर्व हकीकत आपल्या पत्नीला सांगितली, परंतु त्यांच्या पत्नीने नकार दिला. नंतर त्यांनी विचार विनिमय करून आपल्या 4 वर्षाच्या बाळाला दत्तक म्हणून द्यायचे ठरवले. अशा प्रकारे श्री आत्मागिरी बाबा मांदळी या ठिकाणी आले. सुरुवातीला त्यांनी लालगिरी बुवा मठात प्रवेशद्वाराजवळ आल्यानंतर श्री शंकरगिरी महाराज आत आहेत का, शंकरगिरी महाराजांची परवानगी घेऊन वडील व आत्मागिरी बाबा मंदिरात पोहोचले. दोघांनी शंकरगिरी महाराजांना नमस्कार केला. ओम नमो नारायण. नंतर श्री तुकाराम यांनी शंकरगिरी महाराजांना सांगितले की हा मुलगा मी दत्तक देण्यासाठी घेऊन आलो आहे. आत्माराम बाबा यांना बघता क्षणी शंकरगिरी महाराज म्हणाले की किती गोंडस मुलगा आहे, ए बाळ बस माझ्या मांडीवर, असे शंकरगिरी म्हणाले. तुकाराम यांनी शंकरगिरींशी चर्चा करून आपल्या 4 वर्षाच्या बाळाला लालगिरी स्वामींच्या गुरु शिष्य परंपरेत दत्तक दिले. आत्माराम तुकाराम गाडीलकर हे नाव बदलून आत्मारामगिरी गुरु शंकरगिरी हे नाव मिळवले. दत्तक विधान झाल्यावर आत्माराम बाबांना त्यांचे गुरु शंकरगिरी महाराजांनी पेटी वाजवणे, तबला वाजवणे, भजन करणे शिकवले. बाबा दिवस रात भजन करत असे. पुढे काही दिवसानंतर बाबांच्या प्रथम तपास सुरुवात झाली. बाबांचे प्रथम तप रानामध्ये झाडावर बसून करायचे होते. आत्माराम बाबा थोडे मोठे झाल्यावर त्यांना शाळेत प्रवेश दिला. त्यांचे शिक्षण पहिली ते चौथी मांदळी प्राथमिक शाळेत झाले व पाचवी ते जुनी SSC परीक्षा श्री छत्रपती शिवाजी उच्च माध्यमिक विद्यालय घोगरगाव येथे झाले. देवपूजा शिक्षणाबरोबरच त्यांनी भजन, तबला, हार्मोनियम याचेही चांगल्या प्रकारे शिक्षण घेतले.
याबरोबरच आत्माराम गिरी बाबांना कुस्त्याचाही चांगला छंद होता. ते नियमित शारीरिक व्यायाम करत असत. तरुणपणात ते मित्रांबरोबर फिरत असत. पुढे त्यांचा मित्र परिवार आपल्या संसारात रमला व हे तरणे बांडबाळ संन्यास आश्रमात विहार करू लागले. संन्यास आश्रमातील कालावधीत त्यांचे वागणे लोकांना विक्षिप्तपणाचे वाटू लागले. बाबाजी भजन, गायन, वादन करीत असे. आत्माराम बाबा लालगिरी स्वामींची सेवा, पूजा अर्चा नियमितपणे करीत असत. तसेच पूजा आटोपल्यावर गावामध्ये भिक्षा मागून जेवण करायचे. त्याचबरोबर ते मठातील शेतीची देखभाल सुद्धा करत होते. मठाच्या नावावर असलेली मळ्याची मशागत करून ते भजनाचा कार्यक्रम करायचे. पुढे कालांतराने गावात जास्त तंटे होत असल्यामुळे आत्माराम बाबाच्या वडिलांनी मांदळी सोडली व ते आपल्या मूळ गावी हंगेवाडी, तालुका श्रीगोंदा येथे आत्मारामाला मांदळीमध्ये सोडून आले. गावाला गेल्यावर त्यांच्या वडिलांचे काही दिवसातच आजारी पडून देहावसान झाले. लालगिरी स्वामींच्या सेवेत खंड पडू नये म्हणून आत्माराम बाबा त्यांच्या वडिलांच्याही अंत्यविधीला गेले नाहीत. वडील गेल्यानंतर बाबाजी व त्यांची आई मठामध्ये दोघेही राहू लागले. त्यानंतर अनेक दिवस त्यांचा स्वभाव फार हटयोगी बनला होता. एकदा अचानक आईचेही निधन झाले. मठाशेजारील नदीजवळ अंत्यविधीची तयारी केली. बाबांना खूप समजावले तरीही बाबा विधीसाठी गेले नाहीत. लोकांनी अग्निदाह दिला. बाबा मठासमोर एका जागी स्तब्ध उभे राहिले. घडलेली घटना इतकी विदारक, काळीज पिळवटून टाकणारी होती की त्याचे दुःख मेघांनाही अनावर झाले. रात्रभर पाऊस कोसळत राहिला, परंतु बाबा जिथे उभे होते त्याच ठिकाणी रात्रभर पावसात भिजत होते. तेव्हापासून बाबांच्या हटयोगाला सुरुवात झाली. आई वडील दोघेही गेल्यामुळे बाबा नेहमी उदास वृत्तीने मठात बसायचे, परंतु स्वामीच्या निष्ठापूर्वक भक्तीमुळे त्यांनी गाव सोडले नाही. त्यानंतर मांदळीच्या शिवारात त्यांनी 12 वर्ष कठोर तपश्चर्या केली. तपश्चर्येनंतर आत्माराम बाबांच्या हातून अनेक चमत्कार घडले. तेथे त्यांनी मोत्या नावाच्या कुत्र्याचा कान पिळला असता त्याला शंख फुंकल्यासारखा आवाज काढायला लावत असायचे. उन्हाळा असो, पावसाळा, हिवाळा, कोणत्याही ऋतूमध्ये ते उन्हापासून, पावसापासून किंवा थंडीपासून संरक्षण करण्यासाठी कुठल्याही प्रकारचा आसरा घेत नसत. भर पावसात ते भिजायचे, भर उन्हात ते हिंडायचे. कडक थंडीत सुद्धा अंगावर वस्त्र न घेता तपश्चर्या करत असायचे. अशा कठोर तपश्चर्येदरम्यान तब्बल 12 वर्ष ते कधी झाडावर बसत तर कधी उन्हात.
त्यांना ना खाण्यापिण्याची काळजी ना अंधार पडला म्हणून घरी जाण्याची काळजी. कधी झाडाच्या लिंबोळ्या आणि पाला व खडा माती खाऊन ते आपली भूक भागवत असत. फारच इच्छा झाली तर गावात येऊन भिक्षा मागून खात असत. तसेच काही वेळेस ते ताटातील फक्त भाजी खायचे, तर कधी फक्त भाकरी खायचे, कधी दिवसभर फक्त पाणीच प्यायचे. एखाद्या व्यक्तीने त्यांना घरी जेवायला बोलवले तर ते नक्की जायचे, परंतु दुसऱ्यांदा परत त्या व्यक्तीकडे ते कधीच जेवत नसायचे. त्यांच्या मनात नेमके काय चालायचे कोणालाच कळत नसे. मनात आले तर चटणी भाकरीचे जेवण करायचे, परंतु मनात नसेल तर पंचपक्वानांचे जेवण देखील नाकारायचे. दैनंदिन दिनचर्येमध्ये देखील त्यांच्या असाच हटयोगी स्वभाव होता. अशा स्वभावात तब्बल 12 वर्षांची कठोर तपश्चर्या बाबांनी पूर्ण केली. सन 1975 नंतर 12 वर्षांनी सन 1988 साली पुन्हा लालगिरी स्वामींच्या मठात गेले. मठात आल्यानंतर त्यांनी पुढील तपश्चर्या चालूच ठेवली. मात्र त्यांच्या स्वभावात थोडासा बदल झालेला होता. मठात आल्यावर शक्यतो बाबा बोलत नव्हते, परंतु भाविकांना त्यांच्या दर्शनी लाभातून अनेक अनुभव येऊ लागले. जसजसे अनुभव येऊ लागले तसतसे भक्तगणांची संख्या वाढू लागली. गर्दीचा ओघ वाढू लागला. या काळात रात्रंदिवस ते एकटेच भजन गात असायचे. तसेच नित्यनेमाने लालगिरी स्वामींची पूजा अर्चा करायचे. पूजा झाल्यानंतर दिवसभरातून एकदा गावातून भिक्षा मागून ते जेवत असायचे. अशा प्रकारे त्यांनी पुढील 12 वर्षाची मठ तपश्चर्या पूर्ण केली. या 12 वर्षाच्या काळात ते कधीच गावाबाहेर गेले नाहीत. या दोन्ही प्रकारच्या तपश्चर्येनंतर बाबाजी पहुडण्याच्या स्थितीत तपश्चर्या करू लागले. आजही लालगिरी स्वामींच्या मांदळीच्या या मठात परब्रह्म बालब्रह्मचारी आत्मारामगिरी महाराज त्यांच्या या पहुडण्याच्या स्थितीत तपश्चर्या करत आहेत. त्यांच्या सेवेतील सेवेकरी महाराजांची त्यांच्या या अवस्थेत सेवा करताना आपणास दिसतात. बाबा जशी स्थिती असेल त्या स्थितीमध्ये कित्येक तास कित्येक दिवस एकाच अवस्थेमध्ये राहतात. मनी आले तर अन्न ग्रहण करतात, नाही तर कित्येक दिवस अन्न त्याग करतात. महाराजांच्या या ब्रह्मरूप विदेही स्थितीत प्रत्यक्ष त्यांचे दर्शन घेण्यासाठी आणि लालगिरी स्वामींच्या संजीवनी समाधीचे दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्र व देशाच्या कानाकोपऱ्यातून अनेक भाविक येतात. संत दर्शनी लाभ दुर्लभ या ओवीप्रमाणे भाविक भक्तांची गर्दी मांदळी येथे दिवसेंदिवस वाढत चालली आहे. ते गेली 27 वर्ष एकाच अवस्थेमध्ये साधनेत तल्लीन आहेत.
पहुडलेले आहेत. ते कधीच उठले नाहीत. बाबांची तपश्चर्या इतकी खडतर आहे की बाबांच्या देहावर निसर्गातील स्थित्यंतराचा अजिबात परिणाम होत नाही. बाबाजींनी मानवी देहाला शक्य होणार नाही अशा अशा शारीरिक क्रिया केल्यामुळे त्यांच्यातील दिव्यत्वाची प्रचिती त्यांच्या भक्त मंडळींना आलेली आहे. तर मंडळी, अशा प्रकारे होती मांदळीची संपूर्ण माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा व एकदा मांदळी या गावी आत्मारामगिरी महाराजांच्या दर्शनासाठी नक्की जाऊन या. धन्यवाद.